नागपंचमीच्या शुभ मुहूर्तावर कंठी इथं आयोजित करण्यात आलेल्या मानाच्या बैलगाडी शर्यतीत कोल्हापूर जिल्ह्यातील प्रसिद्ध हरण्या बाशिंग भवरा या जोडीनं थरारक विजय मिळवत उपस्थितांची मनं जिंकली. या विजयामुळे त्यांनी जनरल बैलगाडी शर्यत एक मध्ये प्रथम क्रमांक पटकावलाय.
संदीप पाटील, कोल्हापूर भुबनाळे ब्रदर्स, म्हैसाळ हिंद केसरी यांच्या मालकीची ही हरण्या बाशिंग भवरा जोडी बैलगाडी शर्यत विश्वातील एक नावाजलेली जोडी आहे. कंठी इथल्या विजयासह या जोडीनं शंभराव्या विजयाची नोंद करत एक नवा विक्रम प्रस्थापित केलाय. त्यांच्या या शतकी विजयी कामगिरीबद्दल सर्व स्तरातून त्यांचं कौतुक होतंय. या विजयानंतर कट्टर हरण्याप्रेमी हिंद केसरी यांनी मोठ्या जल्लोषात आनंद साजरा केला. गाडीवान तुकाराम भाऊ हुलगे आणि संदीप झिंजे यांनी अत्यंत कुशलतेनं गाडीचं सारथ्य करत हा ऐतिहासिक विजय खेचून आणलाय. हरण्या बाशिंग भवरा जोडीनं मिळवलेल्या या विक्रमी यशामुळं त्यांचं नाव बैलगाडी शर्यतीच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरलं गेलंय.